हॅलो, नमस्ते. मी किरण आणि आपल्या सर्वांचे परत एकदा स्वागत आहे माझ्या Kiiraan's Rasoi ह्या चॅनलवर. आज मी बनवते जो माझा रात्रीचा डाळ भात शिल्लक राहिला होता, तर त्याच्यापासून मी आता इडली तयार करते. अगदी झटपट तयार होते ही इडली. नक्की बघा आणि शेअर करा, Subscribe करा, लाईक करा. तर चला सुरुवात करूयात. हा रात्रीचा माझ्याकडे भात शिल्लक आहे, त्याबरोबर ही डाळचा शिल्लक आहे. तर ह्या भातापासून आपण इडली बनवूयात आणि ह्या डाळीपासून आपण सांबार तयार करूयात. तर आता ह्या ह्या भाताबरोबरच मला काय होणार आहे की एक वाटी मला ह्याच्याबरोबर पोहे पाहिजेत. तर मी हे इथे पोहे घेतलेत. हे पोहे मी चाळून घेते एका चाळणीमध्ये आणि भिजवून ठेवते. पाच मिनटं आपण भिजत ठेवूयात. आता जो भात आहे तो मी ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घेते. भाताबरोबरच इथं मी जे पोहे आपण भिजवले तेही टाकून घेऊ आणि हे मिक्सरमध्ये अगदी बारीक वाटून घेऊयात. बघा, मी बारीक वाटून घेतला आहे. आता तो थोडंसं घट्ट झालं आहे, तर मी त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपल्याला ज्याप्रमाणे आपण इडलीचं बॅटर तयार करतो त्याप्रमाणे तयार करून घेऊया. आणि ह्याच्यामध्ये मी फक्त मीठ टाकते आहे, बाकी सोडा वगैरे टाकायची काहीही गरज नाही आहे, तरी इडल्या छान होतील. आता पाणी टाकून मी हे सगळं बॅटर आपलं तयार झालेलं आहे. आता मी गॅसवर इडलीचं भांडं ठेवलं आहे, त्यात द दोन ग्लास पाणी टाकून मी ते गरम करायला ठेवलं आहे. आणि ही जे इडलीची भांडी आहेत ह्याला आपण तेलाचा हात लावून घेऊयात. तर ह्या भांड्यांमध्ये मी ते बॅटर टाकते आणि वापरण्यासाठी आपण इडली ह्या ठेवून देऊयात. बघा, आता पाच मिनिटानंतर मी हा कुकर काढते आहे. बघा, इडली मस्त स्पंजी झाल्यात, छान झाल्यात. आता मी जे डाळ होती त्या डाळीचं मी त्याला फोडणी टाकली आहे. फक्त मी साधं साधी सिंपल आता सांबार तयार केला आहे. सांबार मसाला टाकलेला आहे, त्यामध्ये लाल तिखट आणि थोडी लाल तिखट मीठ वगैरे थोडंसं टाकून ते सांबार टाईप केला आहे. आणि त्याच्याबरोबर मी चटणीसुद्धा तयार केली आहे. मी खोबऱ्याची चटणी तयार केली आहे, तर त्याच्याबरोबर मी हे सर्व करते ह्या इडल्या. नक्की ट्राय करा, खूपच छान सुंदर होतात. आणि जो रात्रीचा आपण शिळा भात राहिला ह्याचा आपल्याला प्रश्न पडतो काय करावा, तर नक्की ह्या प्रकारे त्याच्या इडल्या तयार करा. घरच्यांनाही खूप आवडतील आणि सुंदर लागतील. नक्की ट्राय करा, शेअर करा, Subscribe करा. Thank you.